तर आजचा ब्लॉग बनवता आहे मी हे सेलवासचा आहे. आणि हे इथं तुम्ही गार्डन हे बघू शकता, पूर्ण एकदम चांगलं आहे आणि इथं तुम्ही एन्जॉय करू शकता. इथं बघा, आणि इकडचा तुम्हाला आज चांगला सगळा व्ह्यू दाखवणार आहे नक्षत्र गार्डनचा. आणि इथं काय भाडा बिडा काही लागत नाही, इथं फ्रीमध्ये आहे. आणि 3 वाजता चालू होतं, संध्याकाळी आला तर 3 वाजता इथं चालू होतं. इथं तुम्ही बघू शकता आणि इथं सेलिब्रेट बी करू शकता, एन्जॉय बी करू शकता, बड्डे बी करू शकता. इथं तुम्ही बघू शकता, इथला तुम्हाला व्ह्यू आजचा दाखवणार आहे कसा आहे ते. इथं तुम्ही सगळं नदीचं एन्जॉय करू शकता. हे साईडला बघा, इथं असं बसून एन्जॉय करू शकता, एकदम मस्त वाटेल, एकदम चांगलं वाटेल. आणि हे साईडला पण तिकडं बघा, इकडं पण बसलेलं आहेत आणि पूर्ण नदीचा व्ह्यू इकडं तुम्हाला एन्जॉय करू शकता. आणि इथं बघा, इथं पण बसायला टेबल आहेत आणि इकडं पुढं हॉटेल आहे, इथं तुम्ही नाश्ता करू शकता, चाय करू शकता, जे तुम्हाला वाटेल ते करू शकता. आणि इथं बघा, आणि एकदम चांगलं बनवलेलं आहे. आणि 3 वाजता हे चालू होतं, 3 वाजता तुम्ही इथं बघू शकता. आणि इकडचं पूर्ण आणि लहान पोरांसाठी खेळण्यासाठी पण इथं आहे. हे बघा, हे साईडला इथं तुम्ही बसू शकता, एन्जॉय करू शकता. आणि इथं एकदम चांगलं आहे गार्डन आहे इथं. आणि तुम्हाला इकडचा पूर्ण व्ह्यू दाखवतं कसं आहे ते. हे बघा, असं आहे. आणि इकडं लहान पोरांसाठी खेळण्यासाठी आहेत. हे साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इथं आरामसे सकाळी पण म्हणजे जिम करू शकता इथं येऊन, सकाळी पण हे चालू राहतं. हे साईडला पण तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इथं फुलं आहेत, हे बघा, हे साईडला असं फुलं आहेत, फुलांची झाडं आहेत. आणि एकदम इथं बसायसाठी पण खुर्च्या, टेबल म्हणजे बसायसाठी पण बनवलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, हे साईडला हे. आणि इथं एकदम चांगलं एन्जॉय करू शकता. हे बघा, लहान पोरं किती चांगलं एन्जॉय करतात, हे तुम्ही बघू शकता. इथं बघा, हे बघा, असं तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. आणि बरेच सारे जिमसाठी पण इथं बनवलेलं आहे इथं, हे बघा. आणि लहान पोरांसाठी पण बनवलेलं आहे चांगलं, हे बघा.
तर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम चांगलं खेळायसाठी आहे, लहान पोरांसाठी पण एकदम चांगलं खेळण्यासाठी आहे ना. हे इथं बघा असं तुम्हाला आणि इथं बघा असं प्रकारचं गार्डन आहे. आणि इथं भाडं तिकीट बितिकीट काही लागत नाही. इथं तुम्ही बघू शकता, एकदम एन्जॉय करू शकता. इथं बघा, हे बघा, आणि हे साईडला पण बघू शकता. हे बघा इथं, हे बघा, आता हे बघा कसं एन्जॉय करतात. हे बघा इथं एकदम असं तुम्ही एन्जॉय करू शकता. हे बघा इथं असं प्रकारचे एन्जॉय करू शकता. आणि सकाळी पण जिमसाठी पण इथं करू शकता. हे बघा हे साईडला पण हे दुसरं. इथं तुम्ही पाय आहेत ना त्याचं म्हणजे मॉलिश करू शकता. हे बघा, हे बघा कसं करतं, असं तुम्ही करू शकता मॉलिश. सकाळी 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 येऊन असं म्हणजे पाय फिरवू शकता असं तुम्ही. हे बघा इथं पण तुम्ही बघू शकता कसं पाय फिरवतात. हे बघा, तर असं तुम्हाला बरेच साऱ्या प्रकारचे इथं आहेत जिमसाठी पण, खेळण्यासाठी पण. बघा लहान पोरांसाठी पण तर बरेच चांगलं आहे एकदम इथं. आणि इथं तुम्ही नदीचं एन्जॉय करू शकता. हे बघा इकडं असं नदी पण आहे आणि एकदम नदीच्या साईडला एकदम थंड हवा म्हणजे घेऊ शकता संध्याकाळच्या टायमाला. आणि हे साईडला पण तुम्ही बघू शकता कसं आहे बघा, एकदम चांगलं आहे. लोकेशन बघू शकता कसं आहे आणि इथं तुम्ही एन्जॉय करू शकता येऊ. हे बघा इथं पूर्ण नदीच्या साईडला एन्जॉय एकदम चांगला करू शकता. बघा असं प्रकारचं हे आहे. आणि इथं हे नदी आहे आणि हे तुम्हाला गार्डन एकदम चांगलं आवडलं असेल. आणि हे बघा हे साईडला असं आहे आणि इकडनं असं ना असं हे गेट बंद केलेलं आहे, म्हणजे इथं एंट्री नाही आहे खाली उतरायला, तरी पण मी व्हिडिओ बनवायसाठी उतरलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कसं लोकेशन आहे आणि एकदम चांगलं आहे. आणि इथं एन्जॉय एकदम चांगलं करू शकता नदीच्या किनारे. हे तुम्ही बघू शकता इकडे बघा असं लोकेशन आहे. आणि बघा हे असं आहे प्रकार, असं उतरून असं इकडं तुम्ही इकडं नदीच्या साईडला असं असं आंघोळ करू शकता इथं येऊन. हे बघा एकदम चांगलं लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. असं एकदम झाडं लावलेलं आहेत साईडला आणि बसायसाठी पण एकदम चांगलं बनवलेलं आहे. हे साईडला असं हे बघा, असं प्रकारचं बसायला पण बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं एकदम. आणि इकडं पण हे बघा असं प्रकारचं आहे आणि बरंच मोठं हे गार्डन आहे. तुम्हाला 2 तास इथं लागेल फिरायला. आणि इकडं बघू शकता, हे बघा असं स्टॉल पण आहेत, ते आता बंद आहेत, थोडे टायमात ते चालू होतात. तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं स्टॉल आहेत आणि हे आता बंद आहे, थोडे टायमात चालू होईल. आणि इकडं तुम्ही एकदम एन्जॉय करू शकता. इथं असं बसू शकता साईडला आणि बसून एन्जॉय करू शकता इथं बघा. आणि हे साईडला असं लावलेलं आहे, ताराचं खांब लावलेलं आहे ते बघा, हे बघा, म्हणजे खाली कोणी पडला नाही पाहिजे त्याच्यासाठी. हे बघा असं प्रकारचं आहे. आणि हा तुम्ही इकडं पण तुम्ही बघू शकता बघा असं किती चांगलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस ना बरीच गर्दी होते.